नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर मी असं बोलते, तर कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील असे स्वामीचरणी प्रार्थना. तर एवढे दिवस काही व्हिडिओ बनवलाच नव्हता असा. आता रेसिपी वगैरे असे आणि किंवा शॉर्ट व्हिडिओ असे हे करत होते, अपलोड करत होते. शॉर्ट व्हिडिओला मस्त व्ह्यूज म्हणजे मस्तपैकी छान रिस्पॉन्स मिळाला. कोणता चपातीचा व्हिडिओ जो होता ना त्याच्यासाठी. तर काल काय झालं अचानक सांगते मी तुम्हाला. आमच्या इथून जे चपाती नेतात ना, म्हणजे पहिला माझ्याकडे छोटा जो मुलगा यायचा ना त्याचे वडील, तर त्यांच्या वडिलांचे वडील आहेत ना, म्हणजे अचानक सकाळी मी पावणे सात त्यांचीच ऑर्डर होती चपातीची आणि दुकानात गेले होते, पावणे सात वाजताच ल गेले होते, एकटीच गेले होते आणि माझे मिस्टर आणि पाठून मग ते लोकं येतात ना. तर मी म्हटलं की चला पुढे जाऊन पीठ वगैरे मळावं आणि बाकीची तयारी करून सा झाडं झाडू वगैरे सगळं मारून घेतलं आणि म्हटलं की चला तयारी करून ठेवावी, म्हणजे पटापट त्यांना पण कसं वेळेवर दिलं की त्यांना पण कसं वेळेवर ऑफिसला पण जातात ना ते, तर ऑफिसला वेळेवर पोचतील, कारण त्यांना सगळे ऑर्डर माटुंगेला पूर्ण द्याव्या लागतात ना त्याच्यासाठी. तर अचानक त्यांचा फोन आला की असं असं झालं, त्यांच्या म्हणजे वडील गावाला संगमेश्वर त्यांचं गाव, तर संगमेश्वर आणि तिथे कसं फोन पण फोनचे कसं नेटवर्क येतं जातं येतं जातं असं आहे. आणि त्यांच्याबरोबर बघा ना कसं झालं अचानक, म्हणजे बाबा कसे रात्री झोपले होते असे आणि झोपेतच त्यांचं हे झालं. तर खूप म्हणजे एकदम शॉक झालं मला, तर एकदम कापरा भरला होता असा एकदम, म्हणजे ऐकलं ते, कारण ते कसं आले ना इकडे मुंबईला की कसं यायचे आई बाबा, आणि आई आणि बाबा कसे दोघेच गावी असतात असे, आणि हे लोकं इकडे असतात मुंबईला. तर मग त्याच्यानंतर कसं एकदम एकदम शॉक झालं, म्हणजे कसं अचानक कसं आहे ना माणसाचं जन्म मृत्यू हे कसं अटळच आहे, पण कसं एकदम कसं हे वाटतं. चार वर्षापूर्वी त्यांचा मोठा भावाचं हे झालं, ते पण त्याच्यानंतर असं वडिलांचा, आणि आत्ताच त्यांनी घराचं काम चालू केलं होतं, गावाला घर बांधतायत ना ते, पहिलं बांधलं होतं घर, तर आतून सुधारणा करून हे करत होते आणि आता मे महिन्यात त्यांच्या घराची पूजा होती. तर अचानक असं झालं एकदम, म्हणजे कसं असतं ना माणसाचं बघा, म्हणजे क आजकालच्या जमान्यात कधी काय होईल ना सांगता येत नाही असं आहे माणसाचं. आणि अटॅकचे प्रमाण एवढे वाढलेत ना, खूप अटॅकचे प्रमाण वाढलेत. पहिल्यांदा मला तर असं लग्नाच्या अगोदर असं सांगते तुम्हाला की मला अटॅक म्हणजे असा हा काय माय प्रकार असा नव्हताच, एवढा जास्त नव्हताच. आणि आजकाल हल्ली मुलं छोट्या छोट्या मुलांना पण अटॅकचं प्रमाण असं वाढलं आहे ना, म्हणजे ऐकूनच एवढं टेन्शन येतं ना की काय म्हणजे म्हणजे जीवनामध्ये काय चाललं आहे, ह्या म्हणजे दुनियेत काय चाललं आहे, अटॅकचे प्रमाण एवढे वाढलेले आहेत. हे बघा, पहिलं कसं एवढं फास्ट फूड एवढं नव्हतं आम्हाला, तर साधी लग्नाच्या अगोदर मला पाणीपुरी पण माहिती नव्हती का मॅगी पण माहिती नव्हती का चायनीज कधी आमचं जेव्हा म्हणजे मिस्टरांनी पहिलं आणून दिलं मला चायनीज, लग्न म्हणजे लग्नाच्या अगोदर जेव्हा ठरलं ना आमचं तेव्हा तेव्हा ते चायनीज वगैरे माहिती पडलं, नाही तर वडापाव माहिती आपल्याला आणि भजीपाव माहिती होतं, बाकी बा कोणत्या गोष्टी माहिती नव्हत्या. पण आता एवढे फास्ट फूड असतील, पहिले असतील, पण आपल्याला काय म्हणजे अनोळखी, त्या गोष्टीपासून अनोळखी की ह्या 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 गोष्टी पण अशा मिळतात असं आहे. तर आता एवढं प्रमाण वाढलं ना, चायनीज भजी चायनीज भजी चायनीजचे पदार्थ आपण बोलतो पण नाही चांगले ते जास्त. त्याच्यात पण कसं अजिनोमोटो वगैरे असतं. माझ्या इथे ताई येतात ना, त्यांच्या बाजूला अठरा लाख रुपये त्यांनी खर्च केला मुलासाठी, पण तो कसा आई त्यांची बनवून जायची, पण तो दिवसभर असं घरातलं खायचंच नाही, बाहेरचंच. मग त्याची जी आतडी आहे ना पूर्ण एकदम खराब झाली. त्याला दुसरं हे ब हे केलं पण काही उपयोग नाही झाला. परत त्या दुसऱ्या दोन महिन्यानंतर त्याच्या बाजूलाच ते तसंच झालं. बाहेरचं खाऊन खाऊन नूडल्स खाऊन, नूडल्स जे आपण घेतो ना बाहेरचे नूडल्स खाऊन त्याला एवढं हे झालं की म्हणजे ते दोन्ही पोरांनी त्या जीव गमावला. जेवढं आता दुसऱ्यांचं पण मी बोलत नाही, माझं पण घरात तेच आहे. माझ्या पण मी मुलांना समजवते की बघा बाहेर असं चाललं आहे, ह्या गोष्टी कमी करा खायच्या. आणि जास्त करून कसं घरातल्या जेवढ्या आपण बनवू ना गोष्टी तेवढं चांगलं आहे. पण आजकालची मुलं बोलतो आपण, पण कसं जिभेचे चोचले शेवटी असतात ना, आणि कधीतरी खाणं ठीक आहे, पण नेहमी नेहमी आता माझ्या घरात तर खूपच कमी आलं आहे असं. मित्रांबरोबर ते असे रोजचं आपलं आहे ब रोजचं बाहेरचं खाणं आहे, पण जे प्रमाण होतं ना ते सापच कमी आलं आहे. कारण जास्त करून कसं आणि तीस तीस रुपये पन्नास पन्नास रुपये असे काढायचे आणि सगळ्यांनी मिळून एकत्र बसून खायचे. छान वाटतं एकदम. टेरेसवर जातात ते लोकं आणि मस्तपैकी एन्जॉय करतात. असो चला आता डाळ वगैरे घेऊन आलेलं आहे. बघा तूर डाळ संपली होती माझी, तूर डाळ घेऊन आलेलं आहे. आणि आता बघूया जेवणाचं काय बनवायचं ते. आंबे मिरची वगैरे सगळं आणलेलं आहे कैऱ्या, जरा बरं वाटतं जेवणाबरोबर खायला कैरी. तर चला आता स्वयंपाकाचं बघते जरा. बोलले की जरा शेअर करूया सगळ्या गोष्टी, काही ना काहीतरी अशा म्हणजे शेअर करतोच ना. देवपूजा वगैरे सगळीच करून गेली होती. छान वाटतं एकदम. हे पाण्याचं हे आहे ना त्याच्यात ठेवलं आहे. हे रात्री घेऊन आले कैऱ्या आणि मिरच्या. तर कसं बऱ्या पडतात जेवणाबरोबर खायला. तर आता सगळे कडधान्य बघा ठेवलेत मी भिजायला, म्हणजे धुवून घेते पहिले. हे मटकी, हे मूग, गावठी कडधान्य भारीच लागते टेस्ट एकदम. त्याच्यानंतर ही चवळी आणि चणा हे धुवून घेते आणि मग ठेवून घेते.
मस्त वाटतात एकदम. आता हे बघूया, आता चारीचे चारी ठेवलेत आणि आता कसा गुरुवार आहे तर गुरुवार आहे ना उद्या, तर खायला मिळतील चांगले. मोड तर बघूया, कारण मटकी आणि म-, मुगाला ना पटकन मोड येतात, एका दिवसात येतात. तर हे चांगले भिजायला तर पाहिजेत, संध्याकाळपर्यंत चांगले भिजतील. रात्रभर मोड आणायला ठेवून देईन, म्हणजे मोड येतील मस्तपैकी. बाकी जे कसे हार्ड असतात ना तर त्यांना लेट होतं मोड यायला. सगळ्यात जास्त तर काळे वाटाणे असतात त्यांना टाईम लागतो, चण्यांना पण टाईम लागतो मोड यायला. चवळीला पण कसे येतात, पण चवळी कशी मधून अशी ना खुलली जाते अशी. चवळीची अशीच भाजी पण छान लागते. चला आता एका साईडला ठेवून द्यावे आपले. इथं वरण केलं आहे, तूर डाळीचंच वरण केलं आज फक्त, मस्तपैकी डायरेक्ट कुकरला लावते मी. आणि भात झाला, आता भाकऱ्या घालते, भाजी बनवते काहीतरी आणि मस्तपैकी आराम करते. केस छोटे असू दे, आता गरमीत छोटेच करायचे केस.
आता बघ कसं दिसेल मी, फोडी दिसत ना असा.
हम्म. तुझा टाकलाच करतात आम्ही, टाकला.
काय यार मम्मी, नाही कापायचं तरी जबरदस्ती करून टाका.
ए
चिकन भेटलं असतं खायला तर मजा आली असती.
चिकन काढीन आता तुझं,
म्हणजे
चिकन काढीन तुझं आता चिकन. चल आता अंडा झालाय आपला, ते भाकऱ्या झाल्यात. मंडळी इथं आणलेली आहेत केळी आणि इथे द्राक्ष आणलेली आहेत. अरे दोन्ही आहेत आपल्याकडे. काल ना कडधान्य आणले होते गावठी, तर हे मूग आहेत बघा काळे, मस्त मूग आहेत एकदम गावठी कडधान्य ना चांगलेच असतात. मी त्यांना बोलले की पाव पाव किलो घेऊन या पहिले. ही चवळी, हे चणे आणलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे मटकी आणलेले आहे. चांगले असतात त्यांच्याकडे आणि त्यांना आता ऑर्डर देऊन ठेवले, कारण कसे गावठी कडधान्य असले की कसं लोक पटापट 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 घेतात, असे संपतात ना ते, त्याच्यामुळे. कोबी कापून ठेवली, आता बघूया. रात्रीच कापून ठेवली होती. खरं मी कापून ठेवत नाही अशी, रात्री मला बनवायची होती पण विचार केला की तेवढी पुरणार नाही. पाणी पिते पहिलं. काल दूध बाहेर ठेवलं, दूध पण खराब झालं, ते आता त्याचं पनीर बनवायचं आहे. तर चला चला तर आता आमचा स्वयंपाक झालाय. अंडा फोडून मस्तपैकी ट्राय करा तुम्ही पण, किंवा ही पहिली रेसिपी आमची माझ्या आईची हातची. आई तर मस्त भारीच बनवते. तर चला आता जेवायला वाढते. मला बनवलंय, बनवले नाही, शेजारणीच्या इथून आली आहे वडीची भाजी, वडीची भाजी. ए गपना रे. आणि वरण केले. चला मस्त एकदम टोमॅटो प्युरी वगैरे करून केला केलं ना की एकदम ज्युसीच लागते. कसं एकदम प्यु म्हणजे प्युरी होऊन येते ना एकदम बारीक मिक्सरमध्ये. मी टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कांदे मीडियम मीडियम साईजचे चार कांदे असं घेतलं होतं असं. आणि आता भाकऱ्या. चला.